माझ्या कवितेचं नाव आहे A Aai sathi. प्रेम, जिव्हाळा आणि आपुलकी या नात्यांपलीकडे एक मैत्रीण म्हणून आईकडे कधी बघितले का? प्रेम, जिव्हाळा आणि आपुलकी या नात्यांपलीकडे एक मैत्रीण म्हणून आईकडे कधी बघितले का? संसाराचा गाडा चालवताना स्वयंपाकघरापलीकडे तिला शृंगार करताना बघितले का? परीक्षा, नोकरी वा वाढदिवस, कायम प्रार्थना वा आशीर्वाद या पलीकडे तिला निखळ हसताना कधी बघितले का? परीक्षा, नोकरी वा वाढदिवस, कायम प्रार्थना वा आशीर्वाद या पलीकडे तिला निखळ हसताना कधी बघितले का? न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये पती, पत्नी, मुले वा मित्र, आईसाठी कधी जागा बघितली का? Happy Mother's Day to all. सर्वांना मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Suresh Joshi.